शेवटचा गट सुटला या मैदानातला. 38 सुटला. 38 मध्ये आदत कसा पळतोय, माळाड पडेल या साईडला. बघा कशी गती लागली. अडकला बाबळू, धडाकला, जुकाड तुटलं. इकडं अड्याला सुंदर अशी गाडी पळते, सरपंचची गाडी आणि सरपंच निर्वाद वर्चस्व. बघा कॅमेरा बघा एकदा, फॉल बिल झालाय का बघा शेवटच्या क्षणाला. या गटपा झालेली बैलगाडी मालक स्टेजकडे या. या बैलगाडी मालक गटपा झाले, बैलगाडी मालक स्टेजकडे या. जातो रे, राहिलेल्या गाड्या घालू आपण.
मध्ये उभा राहा, जावा लवकर.
सव्वीची चिठ्ठी राहिली होती टाकायची. गाडी क्रमांक 26ची चिठ्ठी ज्योतिर्लिंग प्रसन्न निर्भय गणेश खन्नागळे कामठी वाघेरी. गाडी क्रमांक 33ची गाडी सद्गुरू बाळा प्रसन्न पलवान पृथ्वीदादा खुटवर फुरसुंगी. 34ची गाडी प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज भुईंज.